आपण पाहत आहात KS news Marathi.
Jat तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि त्याचा पाठपुरावा वारंवार घेऊन पंचनामे करायला भाग पाडून आज महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी मदत करण्यासाठी भाग पडलं आणि तो परिपाक म्हणून 10 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्यानं GR काढला. त्या GRमध्ये सर्व जे अतिवृष्टी झालेले तालुके आहेत त्या तालुक्यात प्रामुख्यानं जत तालुक्याचा बी समाविष्ट आहे आणि मंडलाच्या नियमानुसार 63 मिलीमीटर पाऊस व्हायला पाहिजे आणि त्यानुसार ती भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे. पण जत तालुक्यात परिस्थिती अशी आहे की 12 मे 2025 पासून सुरू झालेला पाऊस जवळजवळ 7 सप्टेंबर 2025 पर्यंत वारंवार सततधार हा पाऊस पडलेला आहे आणि या ठिकाणी या तालुक्यातल्या फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मका, तूर, उडीद याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आज रब्बीच्या सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आमची या निमित्तानं शासनाकडं ज्या पद्धतीनं शासनानं ज्याकडून या तालुक्याचा समाविष्ट करून घेतलेला आहे, आज प्रशासनाच्या चुकीमुळं त्यावेळेस सुद्धा आम्ही वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा घेत होतो की सदर सगळ्या सरसकट या ठिकाणी मदत जाहीर करावी आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानं GR काढलेला आहे. पण प्रशासनाच्या चुकीमुळं या ठिकाणी काही आपले हे शेतकरी वंचित राहतात असं दिसतंय. म्हणजे दोन मंडलाचा त्यांनी प्रामुख्यानं समाविष्ट केलेला आहे, एक उमदी, एक माडग्याळ आणि एक तिकोंडी. खरं तर जिथं मंडलाचं यांनी रेनगेज बसवलेला आहे त्या ठिकाणी शेगावमध्ये बनाळी असेल किंवा या ठिकाणी वाळीखिंडी असेल, इथं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पण जिथं रेनगेज बसवलं तिथं मोठ्या कमी प्रमाणात पाऊस पडल्यामुळं तिथं त्या गावांचा समावेश केलेला नाही आहे. त्याचबरोबर कुंभारी सुद्धा मंडलात सुद्धा हीच परिस्थिती आहे. ज्याप्रमाणे हिवरं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, त्याच पद्धतीनं बिरुळ मंडलात सुद्धा हीच परिस्थिती आहे. बिरुळमध्ये थोडाफार पाऊस कमी पडला असेल, पण बिरोळ, बस्सरगी, त्याच्यानंतर गुगवाड, वज्रवाड या सिंदूर, उमराणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे फळपिकांचं. फळपिकं असू दे, रब्बीची पिकं असू दे. मी या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या ज्या पद्धतीनं GR काढलेला आहे त्या पद्धतीनं सरसकट लोकांना, शेतकऱ्यांना, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. जर ती मदत प्रशासनाच्या चुकीमुळे जर मिळाली नसेल तर येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना या ठिकाणी मोठ्या भाग पाडले जाईल आणि सरसकट आम्हाला या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई झालेली आहे ती मिळाली पाहिजे, हीच आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.